नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन शैक्षणिक वर्षामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अभ्यासासाठी सोपे उपाय या सदरांतर्गत आपण नवनवीन गोष्टी पाहतो. त्या गोष्टीमध्ये आपण प्रत्येक वेळी वेगवेगळ्या पद्धतीचा संदेश देण्याचा प्रयत्न करत असतो. आजच्या या व्हिडिओमध्ये सुद्धा नवीन संदेश तुम्हाला देण्यात आलेला आहे, जो की तुम्हाला नवीन शैक्षणिक वर्षामध्ये उपयोगी पडणार आहे. त्यासाठी या चॅनलवर कनेक्ट राहा. सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा. कमेंटच्या माध्यमातून फीडबॅकची नोंद केली की निश्चितच अशाच नवनवीन सोप्या सोप्या वेगवेगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत घेऊन येतात. विद्यार्थी मित्रांनो, नवीन शैक्षणिक वर्षामध्ये वेगवेगळ्या तुम्हाला अभ्यासक्रमाला सामोरं जायचं आहे. नवीन शैक्षणिक वर्षात आणि नवीन अभ्यासक्रमानुसार हे वर्ष असणार असल्यामुळे आपल्याला त्याची काळजी सुद्धा घ्यायची आहे. ती काळजी घेत असताना अभ्यासाची सुरुवात कोणत्या पद्धतीने व्हावी हा सुद्धा आपल्यासमोर एक प्रश्न असतो. मात्र ज्यावेळेस आपल्या हातामध्ये अभ्यासक्रम येतो त्यावेळेला त्या प्रश्नाची उत्तर आपल्याला निश्चित मिळत नाही. म्हणूनच या शैक्षणिक वर्षाच्या नवीन शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने ज्या गोष्टी सुधारित पद्धतीने तुमच्या समोर येणार आहेत त्या सर्व आपण नंतर घेऊन येणारच आहोत. मात्र या चॅनलवर आपण या सोप्या सोप्या ज्या काही गोष्टी आहेत त्या कोणत्या आहेत ज्या अभ्यासासाठी आपला निश्चित एक अभ्यासक्रम आणि आपला मार्ग निश्चित करतात, त्यासाठी हे उपाय आपण लक्षात घेणं सुद्धा आवश्यक आहे. ही बाब आपल्यासाठी अतिशय सोपी वाटते, मात्र ती समजून घेण्यासाठी सुद्धा आपल्याला काही प्रयत्न करावे लागतात. त्याच प्रयत्नाचा एक भाग म्हणून हा भाग आज आपण दिलेला आहे. त्यामध्ये पहिली जी काही बाब दिलेली आहे ती म्हणजेच आपण शांत राहणे, शांत विचार करणे, शांत राहून आपल्या अभ्यासक्रमाची उजळणी करण्याचा प्रयत्न करणे, कोणता अभ्यासक्रम आपल्या समोर आहे तो लक्षात घेणे आणि त्यानुसार आपलं वर्षाचं नियोजन करणे, हा त्यामागे निश्चित असा एक उद्देश तुमचा असणं गरजेचं आहे. दुसरा जो काही भाग या ठिकाणी दिलेला आहे की आपलं लक्ष हे आपल्या प्रगतीवर असणं गरजेचं आहे. कारण आपल्या अवतीभोवतीचा जो काही परिसर असतो, जे काही आपल्यावर परिणाम करणारे घटक असतात, त्या घटकाला आपल्याला बाजूला सारून आपला अभ्यास करणं अपेक्षित असतं. हा अभ्यास करत असताना निश्चित जर आपण एक ध्येय ठेवलं आणि आपल्या प्रगतीवर लक्ष केंद्रित केलं तर आपले व्यत्यय कमी करता येतात. आता हे जे काही सोपे उपाय आपण या ठिकाणी सांगितलेले आहेत, हे सोपे उपाय आपल्याला दैनंदिन अभ्यासामध्ये अवलंबायचे आहेत.
म्हणजेच आपल्यावर जो काही स्ट्रेस आहे तो कमी होईल आणि तो स्ट्रेस कमी झाला की मग आपल्याला अभ्यास करणे सोपे जाईल. मग त्यामध्ये विद्यापीठाच्या परीक्षा असतील किंवा खाली एक वाक्य सुद्धा आपण दिलेलं आहे की या सर्व गोष्टी करण्यासाठी एखादी स्पर्धा परीक्षा एक आपलं लक्ष समोर ठेवायचं आहे. ती परीक्षा कोणतीही असो, मात्र ती परीक्षा लक्ष ठेवलं की पदवी पातळीवर तुम्हाला हा अभ्यास करणं सोपं असतं. अशाच पद्धतीच्या नवनवीन गोष्टी आपण तुमच्यासमोर घेऊन येत असतो. म्हणजे आजच्या ज्या काही सोप्या उपायाच्या बाबी आहेत त्या कोणत्या आहेत, तर नंबर एक, आपण शांत राहायचंय, शांत चित्तानं लक्ष आपल्या अभ्यासावर केंद्रित करायचं आहे. आणि दुसरी बाब आहे आपल्या लक्षाच्या समोर म्हणजेच फक्त आणि फक्त प्रगती असावी हा आपला दृष्टिकोन असला पाहिजे. असा विचार जर आपण मनामध्ये घेतला तर तो विचार आपल्याला पुढे नेण्यासाठी निश्चित मदत करतो आणि तो उपाय जर आपण अंगीकारला तर आपल्याला कुठल्याही परीक्षेला सामोरे जाण्यासाठी जास्त एफर्ट्स घेण्याची पडत गरज पडत नाही. म्हणूनच या चॅनलवर अशाच पद्धतीच्या विचाराची पेरणी तुमच्यापर्यंत आपण करून ठेवत असतो. ते तुम्ही पाहणे, त्याचं अवलोकन करणे आणि त्या अवलोकनाच्या माध्यमातून पुढे जाणे सुद्धा अत्यंत गरजेचे असते. निश्चित तुम्हाला हा विचार सुविचारांतर्गत आवडेल आणि अशाच गोष्टीसाठी येणाऱ्या कालखंडामध्ये सुद्धा तुम्ही तयार व्हाल. म्हणून हे चॅनल एकदा तुम्ही सबस्क्राईब केले की निश्चित जाता जाता हे लाईकचं बटन जरी प्रेस केलं तर निश्चित त्या माध्यमातून मला प्रेरणा मिळते. धन्यवाद.